हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर आता इथे वाजलेले आहे 7 आणि मी आंघोळ करून किचनमध्ये आलेली आहे. तर उठल्याबरोबर मी कोमट पाण्याचा एक ग्लास घेत असते. तर अजून माझं पहाटेचं रेग्युलर रुटीन चालू झालेलं नाही आहे, कारण सर थोडे लेट जात आहेत, तर त्यांचं कॉलेज अजून चालू झालेलं नाही आहे, परंतु कामानिमित्ताने थोडं लेट जातात, त्यामुळे मी इथे थोडं लेट उठते. आणि मुलांचं स्कूल पण चालू झालेलं आहे, पण त्यांचा टायमिंग लेट असल्यामुळे इथे 7 वाजले. तर आंघोळ केली, त्यानंतर आता इथे कोमट पाण्याचा एक ग्लास घेते. तर कोमट पाणी हे आपण उठल्याबरोबर तोंड न धुताच प्यायचं असतं, हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ दाखवते. परंतु आज मी लवकर आंघोळ केली आहे, पण तरी ती आपण सवय मोडायची नाही आहे, ती सवय आपण चालू ठेवायची आहे. तर 30शी 40शी नंतर आपण गृहिणीने स्वतःमध्ये काय बदल करायचे, त्याचबरोबर कोणत्या सवयी आपण स्वतःला लावून घ्यायच्यात की जेणेकरून आपण स्वतः पण आनंदी, फ्रेश आणि सुंदर दिसू, त्याचबरोबर फिट राहू आणि घरसुद्धा आपल्याबरोबर आनंदी आणि फ्रेश राहील. तर या 5-6 सवयी मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर आता इथे मी कोमट पाण्याचा एक ग्लास घेतलेला आहे आणि पाणी पिताना कधीही आपल्याला बसून पाणी प्यायचं आहे. तर उभं राहून पाणी पिल्याने काय होतं, पोटाचा घेर वाढतो, वजन वाढतं आणि आपल्या टाचा देखील दुखायला लागतात. तर हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आता बरेच दिवस झालेत मी बसून पाणी पिते, त्यामुळे माझे टाचदुखी पण कमी झाली आहे. आणि आपण व्यायाम वगैरे करायचा आहे, त्याचबरोबर आहार व्यवस्थित घ्यायचा आहे, हे तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ दाखवत आहे. परंतु आपण आपल्या रुटीनमध्येच थोडेसे बदलाव केले ना तर सगळं सुरळीत होऊन जातं बघा, आणि फार लोड पण येत नाही कामांचा. तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टिप्स देते, दाखवते. तर आपण 30शी 40शीमध्ये ना स्वतःमध्ये असे बदल करायचे की बघा म्हणजे काय होतं, वजन वाढतं, त्याच्यानंतर स्थूलपणा वाढतो आणि आपल्याला काही केल्याने बघा कुठलंही काम करायला उत्साह येत नाही. तर मग मी तुम्हाला एकच सांगेल की सकाळी उठल्याबरोबर कोमट पाण्याचा एक ग्लास तुम्ही घ्या, त्यानंतर तुम्ही सॅलड ज्यूस घ्या किंवा एखादं बनाना खा किंवा एखादं ॲपल खा आणि एक्सरसाइज करायला घ्या. एक्सरसाइज तुमची एक 10 ते 15 मिनटं, 20 मिनटं स्वतःसाठी वेळ काढा. तर तुम्ही म्हणाल की आमची धावपळ असते सकाळची, तर सगळ्यांचीच धावपळ असते, परंतु तुमच्या रुटीनप्रमाणे तुम्ही थोडा 15 ते 20 मिनटं तुम्ही काढला पाहिजे. पहाटे लवकर उठा तुम्ही, हवं तर अर्धा तास तुम्ही व्यायाम करा. व्यायाम केल्याने खूप आपले प्रॉब्लेम दूर होतात. शारीरिक काही जे आपल्याला प्रॉब्लेम असतील, पिरियड्स रेग्युलर येत नसतील किंवा सांधेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, पुन्हा वजन वाढलेलं आहे, स्थूलपणा वाढलेला आहे, आपल्याला कुठलंही काम करायला उत्साह येत नाही. तर तुमचं शरीर फिट असेल तर तुम्ही ॲक्टिव्ह राहाल आणि तुम्हाला उत्साह येईल. तर त्यासाठी आपण व्यायाम करणं गरजेचं आहे. सकाळी व्यायाम करा तुम्ही. त्याचबरोबर बघा आता हे सॅलड ज्यूस मी कोमट पाण्याचा एक ग्लास घेतला आहे, परंतु आता मला पण डबा वगैरे मुलांचा बनवायचा आहे, पण तरी पण मी ही सवय केलेली आहे. जी सवय आपण करतो ती केल्याबिगर राहत नाही. त्यामुळे आता इथे मी गाजर आणि बीट साल काढून मी त्याचे काप केले, त्यानंतर मिक्सरला ग्राइंड केलं आणि पाणी घालून आता मी थोडं सगळ्यांना ज्यूस देणार आणि बाकी मी हे वाटीत जे काढून ठेवलं आहे त्याचे मी बीटरूट आणि मुगाचे वड्या बनवणार आहे. तर आता ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओत पाहायला मिळतीलच. तर आता इथे सरांसाठी माझ्यासाठी सॅलड ज्यूस घेते आहे आणि मुलांना मी ठेवते आहे. तर मुलं पण फ्रेश झाले की सॅलड ज्यूस घेतात. तर त्यांना पण तुम्ही सवय लावा. जसं आपण घरामध्ये रुटीन, आपल्या घरामध्ये जशा सवयी असतात तशाच मुलांवर पण त्याचे परिणाम होतात, मुलं पण तसेच बनतात. तर मुलांवर पण त्याचा परिणाम झाला पाहिजे. मुलांना पण हेल्थबद्दल किंवा तुम्ही आहाराबद्दल त्यांना माहिती करून द्या किंवा कसं आपण फिट राहायला पाहिजे. म्हणजे काय होतं की त्यांना पण लहानपणापासून ती सवय लागली तर ते त्यांनासुद्धा फिटनेसचं क्रेज निर्माण होईल. त्यामुळे ह्या सवयी लावणं गरजेचं आहे. आता मी सॅलड ज्यूस घेतला, जी काही बेसिंगमध्ये भांडी होती ती क्लीन करून घेते. आता बघा आपण काही लेडीजला कशी सवय असते की भांडं पडलं ठेवलं बेसिंगमध्ये, काही पाणी पिलं ठेवलं ग्लास, किंवा काही खाल्लं की ठेवली वाटी किंवा ठेवलं प्लेट, असं काहींना सवय असते. आणि मग ते बेसिंग गच्च भरून जातं, खरकटं पडलेलं असतं, मग ते माशा मच्छर चिलटं वगैरे सगळं काही होतं ना. आता पावसाळ्यामध्ये तर नको वाटतं असं पाहायला पण. त्यामुळे मग तुम्ही जे भांडं पडेल ते लगेच तुम्ही क्लीन करा. बेसिंग नेहमी स्वच्छ ठेवा. बेसिंगच्या तिथे जे डस्टबिन आहे छोटं ते नेहमी वेळच्या वेळेवर साफ ठेवा, म्हणजे चिलटं माशा मच्छर काही येत नाही. आता त्याचबरोबर बघा मी सॅलड ज्यूस घेतला आणि इथे मी आता भेंडी स्वच्छ धुतली आणि ती कट केलेली आहे. हिरवी मिरची लसूण कापून घेतला आहे. त्यानंतर तेलामध्ये जिरी मोहरी आणि लसूण आणि मिरची, हिरवी मिरची छान परतून द्यायची. चांगली परतल्यानंतर मग भेंडी त्यामध्ये टाकायची. तर आता इथे मी मुलांचा टिफिन बनवते. स्कूलचा टायमिंग त्यांचा 11:30 ते 11:30ला घरातनं जातात, म्हणजे 12:30 ते 5:30 त्यांचं टायमिंग आहे स्कूलचं. तर माझं म्हणजे रोजचं रुटीन वेगळं आहे, म्हणजे पहाटेपासूनचं. परंतु आता सर थोडं लेट जात आहेत आणि मुलांचं स्कूलचं टायमिंग लेट असल्यामुळे मी इथे थोडं उशिरा आता टिफिन बनवते आहे. तर असो, आता इथे भेंडीची भाजी मी फोडणीला दिली. चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकायचं आणि 1-2 मिनटं वाफ काढून घ्यायची, म्हणजे झाकण ठेवायचं. आणि झाकण काढल्यानंतर भेंडी तशी शिजवायची, म्हणजे भेंडी चिकट होत नाही आणि खूप हिरवीगार तसाच कलर राहतो. तर बघा भेंडीची भाजी छान चटपटीत झालेली आहे. अगदी तव्यावर फ्राय करतो ना तशी भेंडी परतलेली आहे. आणि झाकण ठेवायचं नाही शिजवताना, 1-2 मिनटं फक्त वाफ काढून घ्यायची, तोपर्यंत झाकण ठेवायचं आणि नंतर मग भेंडी विदाऊट झाकणाची शिजवायची. खूप छान होते भेंडी आणि कलर पण हिरवागार तसाच राहतो. आता इथे बघा सगळ्यांच्या आंघोळी झाल्यानंतर मी लगेच कपडे भिजायला घालते. म्हणजे हे सगळं आपलं म्हणजे ही कामं सकाळची मॉर्निंगची ठरलेली असतात आणि ही सगळी कामं नॉनस्टॉप आपल्याला करायचीच असतात, कारण आपण करणार असतो होममेकर, हाऊसवाईफ जर माझ्यासारखे असाल तर ती कामं आपल्यालाच करायची असतात आणि माझ्यासारखी एकटी असेल तर आपल्यालाच करायला लागतात. जरी आजारी असलं किंवा कंटाळा आला तरी पण असं होऊन जमत नाही, मग सगळं जागेवरच राहतं. त्यामुळे आपल्यालाच करायचं आहे म्हणून स्टेप बाय स्टेप ह्या कामं ही घड्याळाच्या काट्यावर आपण केलीच पाहिजे, तर ती कामं सगळी सुरळीत व्यवस्थित होतात आणि आपल्याला वेळ पण मिळतो स्वतःसाठी आणि प्लस आपण भरपूर काही दिवसभरामध्ये करू शकतो. कंटाळा केला की कंटाळाच येतो, त्यामुळे मग असं वेळच्या वेळेवर तुम्ही रुटीन व्यवस्थित कामांचं ठेवलं तर सगळी कामं व्यवस्थित होतात आणि आपल्याला थकवा देखील जाणवत नाही. तर आता इथे डस्टबिन वगैरे मी स्वच्छ धुते, म्हणजे ह्या काही गोष्टीसुद्धा आपण जिथल्या तिथे केल्या ना की स्वच्छ टापटीप राहतात बघा. तर बाथरूम क्लिनिंग, टप वगैरे हे सगळं छोट्या छोट्या गोष्टी खूप काही घरामध्ये करायला असतात. तर मग असं नेहमी आपण कामात व्यस्त राहायचं. आणि ही बघा माझी सगळी रेग्युलरची रोजची ही मॉर्निंगची कामं आहेत. तर मी डस्टबिन वगैरे धुतलं, त्याचबरोबर आता कपडे मी भिजायला घातली. ही कालची कपडे वगैरे धुतलेली होती, तर थोडीशी आता वातावरणामुळे थंड पडतात, त्यामुळे मी इथे चेअरवर आणि मशीनवर टाकून ठेवते. तर आता बघा मी कांदे इकडं असे एकदम घेते ना, त्यामुळे इथे मी गॅलरीत ठेवत असते, परंतु आता पाऊस येते म्हणून ते आतमध्ये घेतलेले आहेत. तर असं हे माझं म्हणजे सारखं चालूच असतं काही ना काही. तर असं हे आपण गृहिणींनी रुटीन ठेवलं पाहिजे, स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे, घर आपल्याबरोबर घर पण स्वच्छ ठेवलं पाहिजे. आणि जर आपण फिट असेल तर आपल्याला कुठल्याही गोष्टीचा कंटाळा येत नाही. त्यामुळे सकाळी व्यायामाची सवय लावा, मेडिटेशन करा. मी तुम्हाला त्यावर एक व्हिडिओ मागच्या आठवड्यामध्ये म्हणजे टाकलेला आहे चॅनलवर की पूर्ण व्यायामाचे नावांसहित मी तुम्हाला आसनांचे नावांसहित मी तुम्हाला प्रकार दाखवलेले आहे फिट राहण्यासाठी. 30-40मध्ये जर हे व्यायामाचे प्रकार केले तर आपलं शरीर फिट राहतं, निरोगी राहतं आणि माइंड फ्रेश होतं. मेन म्हणजे आपलं माइंड फ्रेश पाहिजे, मनात कुठलेही निगेटिव्ह विचार पाहिजे नाही. जरी निगेटिव्ह झालं तरी आपण त्याच्यातून पॉझिटिव्ह घेतलं पाहिजे. असंही आपल्याला सवय लावा आणि बघण्याचा दृष्टिकोन बदला, तरच आपलं आयुष्य हे समृद्ध आणि सुखी होईल बघा. काही वेळेला काय होतं की आपण प्रत्येक गोष्टीत नाही किंवा निगेटिव्ह असं आपण म्हणजे बोलत असतो किंवा निगेटिव्ह घेत असतो, त्यामुळे मग त्याचा त्रास आपल्यालाच होतो आणि सगळं निगेटिव्हच घडल्यासारखं आपल्याला वाटतं. त्यामुळे पॉझिटिव्ह राहा. पॉझिटिव्ह राहिल्याने भरपूर आपल्याला एनर्जी येते, आपलं माइंड फ्रेश राहतं आणि सतत आपण.
कामात व्यस्त राहतो. तर तुम्ही बघा असं छान टीव्हीला गाणी लावा आणि किंवा सकाळी देवांचे तुम्ही मंत्र, स्वामींचा मंत्र लावा. खूप छान घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स येतात. ते कानावर बोल पडले ना की आपण आपल्या त्या म्हणजे धुंदीतच आपण कामं भरपूर उरकतो आणि आपलं मन फ्रेश राहतं. मनात कुठलेही विचार येत नाहीत. अतिविचार केल्याने खूप आपल्या शरीराची हानी होते, आपण डिस्टर्ब होतो, आपल्या चेहऱ्यावरचं हास्य देखील आपण गमावून बसतो आणि चेहरा निस्तेज दिसायला लागतो, पुन्हा वजन वाढतं आणि मग आपल्याला कंटाळा, आळस, डिस्टर्ब झालेलं असतं, तर आपण एका जागेत बसलेलो असतो कंटिन्यू, त्यामुळे मग वजन पण वाढतं. तर ह्या गोष्टी होतात. त्यामुळे तुम्ही नेहमी पॉझिटिव्ह राहा, आनंदी राहा, ॲक्टिव्ह राहा. तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवते. अगदी म्हणजे देवाचं, तुमची ज्या देवावर श्रद्धा असेल त्या देवाची सेवा करा, तुम्ही नामस्मरण करा, खूप छान फ्रेश वाटतं. मन शांत ठेवा. मेडिटेशन सकाळी सकाळी केल्याने त्याचे खूप सारे फायदे आहेत. बघा, मेडिटेशन केलं ना की आपलं माइंड फ्रेश होतं. माइंड फ्रेश होण्यासाठी मेडिटेशन गरजेचंच आहे. प्राणायाम, अनुलोम विलोम, त्याचबरोबर ओमकार. आणि आपण नेहमी बघा असं म्हणजे कामात व्यस्त राहिलं ना की खूप कामं पण उरकतात आपली झटपट. त्याचबरोबर कुठलंही एखादं काम केलं ना घरातलं बघा एक्स्ट्राचं, तर आपल्याला किती समाधान लाभतं. तर मग तुम्ही असं काही ना काही घर आवरायला काढा, तुम्हाला ज्या गोष्टीत आवड आहे त्या गोष्टी तुम्ही करा, म्हणजे ह्या गोष्टींची तुम्ही सवय लावून घ्या. तर आता बघा माझी देवपूजा, मी सगळं क्लिनिंगची कामं आंघोळीच्या अगोदर उरकून घेते, परंतु आज लवकर आंघोळ केलेली आहे आणि आज म्हणजे मी थोडंसंच मेडिटेशन केलं, व्यायाम काही केलेला नाही आहे, कारण जशी सिच्युएशन असेल, जसं परिस्थिती समोर येईल तसं मी ती फेस करत असते. तर आज थोडी गडबडच झाली कामांची, त्यामुळे आज व्यायाम करायचा राहून गेला, परंतु मी थोडंसंच 10 ते 12 मिनटं मेडिटेशन केलं. आता इथे बघा मुलं स्कूलला जायच्या अगोदर माझी सगळी क्लिनिंगची आणि देवपूजा वगैरे होत असते, मुलांचा टिफिन बनवून देते आणि बाकी मग कपडे बिपडे ते मुलं गेल्यानंतर मी करत असते. तर आता इथे मुलं स्कूलला चालली, त्यांचे टिफिन भरून दिलेत, त्याचबरोबर त्यांनी पण भाजी पोळी खाल्ली, सकाळचं दूध घेतात आणि मी त्यांना व्यायामाची अशी सवय लावलेली आहे. तर आता बघा मुलं गेल्यानंतर बघा माझं हे असं चालू असतं. तर मग कुठं झाडांची खराब झालेली पानं काढायची किंवा झाडांना पाणी द्यायचं, जे छान वाटेल ते घरामध्ये थोडंसं बदलाव करा तुम्ही. घरात जरी थोडेसे चेंजेस केले ना, इकडची वस्तू तिकडं जरी ठेवली तरी खूप छान बदल म्हणजे दिसून येतो आणि घर पण खूप छान दिसतं बघा आणि आपल्याला प्रसन्न वाटतं. तर आता ह्या झाडांची मी खराब पानं काढून घेतली आणि रोज सकाळी मी झाडांना पाणी वगैरे घालत असते, तर झाडं पण किती फ्रेश दिसतात बघा. आणि आपण त्यांची अशी जर छान निगा ठेवली तर ते पण फ्रेश राहतात, टवटवीत राहतात, त्यांची पण ग्रोथ होते.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? तर I hope तुम्ही मस्तच असाल. तर आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज मी रेडी झालेली आहे, वडाच्या पूजेला चाललेली आहे. तर ही साडी वेअर केलेली आहे बघा. आणि मुलांना आज सुट्टी नाही आहे, तर मुलांचा टिफिन वगैरे बनवून दिला आहे, ते स्कूलला गेलेत. सरांना आज सुट्टी आहे, सो ते TV बघत बसलेले आहेत. आणि माझा उपवास आहे, तर मी आता वडाची पूजा करून आल्यानंतर उपवास सोडणार. तर कपडे वगैरे तसेच ठेवलेले आहे, आल्यानंतर वॉश करणार आहे. बाकी सगळं आवरून घेतलंय. तर चला, जसं पॉसिबल होईल तसंच शूट करून तुमच्यासोबत मी शेअर करण्याचा प्रयत्न करते.
तर आता वडाची पूजा करण्यासाठी मी तयार झाली आणि बाकी सगळी कामं तशीच ठेवली. सरांना नाश्ता दिला, मुलांचं आवरून दिलं आणि माझा उपवास आहे. तर आता इथे मी आलेली आहे तयार होऊन वडाची पूजा करण्यासाठी. तर गार्डनमध्ये इथे वडाचं प्लॅन्ट लावलेलं आहे आणि खूप मोठं गार्डन आहे, हे मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर सगळ्या सोसायटीतल्या फ्रेंड आलेल्या आहेत वडाची पूजा करायला. तर खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं आणि मैत्रिणीही चांगल्या आहेत. तर सगळ्या अशा नटून सजून छान आलेल्या आहेत आणि सगळ्या छान दिसत आहेत. तर आम्ही इथे पूजा वगैरे केली, त्यानंतर इथे कथा ऐकली आणि कथा ऐकल्यानंतर मग आता इथे आम्ही आरती करतोय. तर असंही मनोभावे आम्ही पूर्ण पूजा केलेली आहे वडाची आणि त्याचबरोबर फेऱ्या वगैरे मारलेल्या आहेत. आणि फ्रेंड्स पण खूप छान आहेत सगळेजणी. छान काही असं फेस्टिवल असेल तरच आम्ही सगळे एकत्र येतो. छान मोकळ्या मनाने वगैरे हशा मजाक वगैरे करतो. प्रत्येक फेस्टिवल आम्ही असं सगळेजण मिळून सेलिब्रेट करतो. गणपती असू द्या किंवा दहीहंडी, मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. तर त्याचबरोबर बघा आता इथे म्हणजे होळी वगैरे सगळे फेस्टिवल होतात आणि अशा वेळेलाच आम्ही सगळे एकत्र येतो, छान त्याचा आनंद घेतो. तर खूप छान वाटतं आणि फ्रेश होतं. तर आपण असं 30शी 40शीमध्ये मैत्रिणींसोबतसुद्धा थोडा वेळ घालवला पाहिजे. आणि तुम्हाला सांगते, माझं तर एवढं बिझी शेड्यूल झालेलं आहे, तर मी असं काही फेस्टिवल वगैरे असेल तरच खाली येणं होतं माझं, नाहीतर असं डेली वगैरे मी येतच नाही, कारण मला वेळच मिळत नाही आणि माझं याच्यामध्येच खूप टाईम जातो. व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग करणं, घरासाठी वेळ काढणं, पुन्हा मुलांचं सगळं घरातल्यांचं आवरणं आणि परत मी एक्सरसाइज वगैरे करते. त्यामुळे वॉकला कधी वाटलं तरच सरांसोबत खाली वॉकला येते, नाहीतर मग मी घरातच एक्सरसाइज करते. तर असं माझं पूर्ण रुटीन, पूर्ण शेड्यूल माझं घड्याळाच्या काट्यावर आहे. त्यामुळे असं काही फेस्टिवल असेल तरच मी खाली एकत्र येते फ्रेंड्ससोबत. तर आता इथे गणपतीचं मंदिर आहे, हे मंदिर तुम्हाला माहीतच आहे. तर इथे छान आरती वगैरे होते चतुर्थीच्या दिवशी. त्याचबरोबर गणपती मध्ये सुद्धा सगळं आम्ही इथे सगळे कार्यक्रम वगैरे होतात आणि त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम भरपूर सारे सगळे फेस्टिवल इथे सेलिब्रेशन होतात आणि खूप छान वाटतं. वातावरण पण खूप फ्रेश आहे आणि खूप शांतता आहे. तर आता इथे गणपतीचं दर्शन घेतलं, प्रसाद वगैरे आणलेला सगळ्यांना दिला. सगळ्यांनी मैत्रिणींनी हळदी कुंकू वगैरे एकमेकींना लावलं, त्याचबरोबर ओटी वगैरे भरली. तर छान वाटलं, फ्रेश वाटलं आणि खरंच सगळ्या पण मैत्रिणी खूप छान आहेत स्वभावाने आणि एकत्र आलो ना की सगळे एकमेकांशी छान मोकळ्या मनाने बोलतात, छान हशा मजाक करतात, खूप फ्रेश वाटतं.
तर आता मी वडाची पूजा करून आली आणि सोसायटीतल्या सगळ्या मैत्रिणी खाली गार्डनमध्ये आल्या होत्या. तर छान अशी पूजा केली वडाची, कथा ऐकली आणि त्याचबरोबर आरतीही केली. तर खरंच खूप छान वाटलं आणि आज उपवास केलेला आहे मी. तर आता नैवेद्य दाखवून उपवास सोडते आणि बाकी रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करतेच आहे. तर अजून कपडे वगैरे सगळं वॉश करायचं आहे, सगळी कामं तशीच ठेवली होती. तर आता आवरते आणि जेवण करते, पहिला उपवास सोडते आणि मग मी तुमच्यासोबत बोलते.
तर आता उपवास सोडला आणि कपडे वगैरे वॉश केले आणि त्यानंतर थोडासा आराम, म्हणजे सगळं अस्तव्यस्त पडलेलं होतं ते आवरलं. सगळं आल्यानंतर बांगड्या वगैरे, सगळं ज्वेलरी वगैरे काढली, साडी वगैरे सगळं ते तसंच ठेवलं होतं आणि बाकी सगळी कामं आवरून घेतली. त्यामुळे मग सगळं पसारा पडलेला सगळं अस्तव्यस्त सगळं जिथल्या तिथे आवरून घेतलं पहिले. आणि त्यानंतर मग आता इथे मला वाजलेले आहेत 5, 5:30 बघा. तर आता इथे पुन्हा ही रॅकमधली भांडी वगैरे लावून घेते मी ट्रॉलीमध्ये आणि त्यानंतर दूध गरम करायला ठेवलं सरांसाठी आणि माझ्यासाठी छान थोडासा चहा घेते आहे. आणि चहा घेतल्यानंतर आता मुलांचा टाईम होईलच, तर त्यांना पण काहीतरी नाश्ता वगैरे करते किंवा मग ते आल्यानंतर काही खातात थोडंसं आणि मग संध्याकाळचं जेवण लवकर असतं. तर आता स्वामींना पण नैवेद्य दाखवायचा आहे. सकाळी दाखवलं होता, पुन्हा आता संध्याकाळी काहीतरी पुन्हा गोडाचा शिरा वगैरे करते आणि नैवेद्य दाखवते आणि त्यानंतर मग मी पुन्हा थोडीफार एक्सरसाइज करते. तर असं हे गृहिणींनी आपण रुटीन आणि सवयी लावल्या पाहिजेत. तर सवयीच मेन असतात. आपण ज्या सवयी लावू घराला किंवा स्वतःला त्या सवयी आपण फॉलो करत असतो. तर मला असं म्हणायचं आहे की ह्या ज्या मी तुम्हाला इम्पॉर्टंट 5 ते 6, 6-7 काही सवयी सांगितलेल्या असेल तर त्या तुम्ही लावल्या तर खूप बदल होईल बघा. म्हणजे नेहमी तुम्ही बघा, म्हणजे स्वतःचं शेड्यूल बनवा, टाईमटेबल बनवा, स्वतःच्या फिटनेसकडे, स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्या. फिटनेस असेल तर सगळं काही आहे. बघा, जर फिटनेस असेल तर तुम्ही ॲक्टिव्ह राहाल, फ्रेश दिसाल, आनंदी राहाल आणि तुम्ही प्रत्येक काम उत्साहाने कराल. तर आणि तो चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसतो. त्यामुळे तुम्ही नेहमी व्यायाम करून फिट राहा. तर आता इथे बघा छान चहा केला, तर मुलांना पण केलेला आहे. मुलं आलेली आहेत तर मुलं बोलली आई आम्ही चहाबरोबरच थोडंफार काहीतरी खाऊ, म्हणून मी चौघांसाठी इथे चहा घेतलेला आहे. तर अर्धा अर्धा कपच घेतो, पण चहा घेतल्याने खूप फ्रेश वाटतं आणि सकाळ संध्याकाळचा अर्धा कप असतोच. तर आता इथे बघा किराणा सामान भरलेलं होतं. तर मी तुम्हाला मागे एकदा सांगितलं होतं की आम्ही व्हॉट्सअप लिस्ट देतो आणि होलसेल बालाजी किराणा शॉपमधून आम्ही किराणा सामान मागवतो. डीमार्टचं वगैरे मी सामान भरत नाही, कारण डीमार्टचं कॉस्टली पण राहतं, त्याचबरोबर पॅकिंगचं राहतं आणि सेम वस्तू मिळतात. तर हे जे बालाजी होलसेल शॉपमधून आणतो ना आपण, तर ते बघा आपल्याला व्यवस्थित पॅक करून देतात आणि खूप क्लीन असतं सामान, म्हणजे काही त्याच्यामध्ये निवडायची वगैरे गरज पडत नाही. शेंगदाणे असू द्या, जसं असेल तसं ते देतात आणि जसं आपण लिहू ना त्याच्यामध्ये तसं आपल्याला ते देतात. आणि सामान पण मागवताना मी असं मागवते की मागच्या वेळेला जे मागवलं त्या ज्या वस्तू शिल्लक असतील तर त्या वस्तू मी परत मागवत नाही, त्याच्या बदल्यात मी दुसऱ्या वस्तू मागवत असते. म्हणजे काय होतं की वस्तू खराब पण होत नाही आणि पूर्ण महिनाभर वापरल्या जातात. तर तेल, सनफ्लावर तेल, परिवार चहा पावडर वापरतो आम्ही, तर चणापीठ, शेंगदाणे, मूगडाळ, खोबरं वगैरे हे. तर असा किराणा आम्ही मागवतो आणि अगदी होलसेल रेटमध्ये परवडेल असे आपल्याला रेट लावतात ते आणि सगळं सामान व्यवस्थित मिळून जातं. तर व्हॉट्सअप लिस्ट केली ना की ते घरपोच देतात आपल्याला आणि सामान आपण घ्यायचं आणि नंतर मग पे करायचं. तर आता इथे पौर्णिमा असल्यामुळे सर आणि मुलं तळी भरत आहेत. तर इथे बघा आपलं कुलदैवताचा टाक घ्यायचा खंडोबाचा आणि तळी भरायची. तर इथे सर आणि मुलं तळी भरतायत. दर पौर्णिमेला तळी भरल्याने घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स येतात, छान वातावरण राहतं आणि सगळे आनंदी राहतात. बघा त्या घरात काही कमी पडत नाही. तर ही स्वामी सेवा आहे. तर तुम्ही दर पौर्णिमेला इथे तळी, तसेच तुम्ही सत्यनारायणाची छोटीशी पूजा घरामध्ये मांडू शकता दर पौर्णिमेला. फरशी पुसताना बघा त्यामध्ये मीठ थोडंसं तुरटी टाकायची, म्हणजे निगेटिव्ह शक्ती बाहेर पडते. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. तर ह्या गोष्टी तुम्ही पाळा, तर घर खूप आनंदी आणि प्रसन्न कायम राहील आणि त्या घरामध्ये कसलीच कमी पडत नाही. नेहमी घरामध्ये आनंदी प्रसन्न वातावरण राहतं आणि स्वामी त्या घराचं नेहमी संरक्षण करतात.
येळकोट येळकोट भैरवनाथाची चांग भले चांग भले, अंबाबाईचा उदे उदे.
तर आता इथे तळी वगैरे भरून झाली आणि तसेच आता इथे जेवण बनवून घेतलं मी. तर मग डाळ भात, गोडाचा शिरा बनवला आणि भाजी बनवलेली आहे. तर आता स्वामींना नैवेद्य दाखवते देवांना आणि त्यानंतर मग आम्ही जेवायला घेतो. तर असं आमचं जेवण पण लवकरच असतं, तर ही सवय पण चांगली आहे. बघा जेवण रात्रीचं नेहमी लवकर करा जेवण आणि झोप यामध्ये 3 तासाचं अंतर, 2 ते 3 तासाचं अंतर पाहिजे. आणि स्वामींना बघा नैवेद्य दाखवताना नेहमी आपण जेवायला घेतो तसंच ताट भरायचं आणि तेच ताट असं मंडल पाण्याचं करून पाणी ताटाभोवती फिरवून नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. असा नैवेद्य आपण स्वामींना दाखवायचा. तर असं हे मी स्वामी सेवा करते आणि खूप छान फ्रेश वाटतं. जेवण झालं त्यानंतर पुन्हा माझं किचन क्लिनिंग. तर ह्या ज्या सवयी मी तुम्हाला आता आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत तर त्या खूप इम्पॉर्टंट आहेत. त्या सवयी जर तुम्ही पाळल्या तर बघा काय बदल होतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता बघा रात्रीचं सुद्धा जेवण झाल्यानंतर मी किचन क्लिनिंग करून ठेवते. याने मला सकाळी उठल्या उठल्या सगळी कामं माझी झपाट्याने म्हणजे आवरले जातात आणि सगळं छान स्वच्छ नीटनेटकं राहतं बघा. तर अशी ही माझी खूप चांगली सवय आहे रात्रीचं असं किचन क्लीन करून ठेवायची. खूप कामं आपली हलकी होतात दुसऱ्या दिवशीची. तर असा आजचा माझा व्लॉग होता. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.